नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस तारखेच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की अर्जुनला रविराजकडे जायचं असतं, कारण तिथे त्याला सायलीचं गाठोडं शोधायचं असतं. मात्र त्याच वेळेस सायली त्याकडे येत म्हणते की अश्विन भाऊजी आणि प्रिया बाहेर नाही येत, नक्कीच ते प्रतिमा त्यांकडे गेले असतील आणि प्रिया तिथे खूप तमाशा करेल आणि प्रतिमा त्यांना खूप त्रास होईल, चला आपण दोघे तिकडे जाऊया. मग दोघे तिकडे निघतात. तोपर्यंत खरंच इकडे रविराज भयंकर चिडला असतो आणि प्रतिमाला म्हणत असतो की तू ह्या दोघांना घरात याची परवानगी का दिलीस? मग सुमन सांगायचा प्रयत्न करते, मात्र रविराज तिला शांत बसवतो आणि प्र-, प्रतिमाला म्हणतो की तू सांग काय झालं ते. मग प्रतिमा सगळं सांगते की प्रियाने काय काय केलं होतं. मग मात्र रविराज आणखी चिडतो आणि तेवढ्यात अश्विन मध्येच म्हणतो की काका, मीच आत्यांचे पाय पकडले होते आणि त्यामुळेच त्यांनी आम्हाला परवानगी दिली. आणि प्रियाने जे तुम्हाला कोणाचाही तन्वीवर विश्वास नसेल, मात्र माझा तिच्यावर विश्वास आहे. कोर्टात हे सिद्ध झाले की दबावपोटी तिने कोर्टात साक्ष दिली होती आणि काल परवा महिपत तिच्यावर हल्ला पण करायचा प्रयत्न केला, म्हणजे महिपतपासून तिच्या जीवाला धोका आहे म्हणूनच कोर्टाने तिची शिक्षा माफ केली. मात्र रविराज म्हणतोय तुला हे तिनेच सांगितलं नाही, सगळं खो-, खोटं अशी शक्यता जास्त आहे. रविराज कोणाचंही ऐकून घ्यायच्या तयारीत नसतो. मग नागराज म्हणतो अरे दादा, आपण जर घराबाहेर काढलं तिला आणि उद्या तिच्यासोबत काही बरं वाईट झालं तर लोक आपल्या तोंडात शेण घालतील. मग रविराज म्हणतो ऑलरेडी ते झालंय, त्याच्यामुळे आपलं नाव खूप बरबाद झालंय आणि मी जाणून बुजून तिचे संबंध तोडले, ती माझी मुलगी नाही आणि मी तिचा बाप नाही. मात्र प्रियाच्या मनात काहीतरी वेगळं चालू असतं. ती म्हणत असते किल्लेदार तू काय माझे संबंध तोडणार, मी फक्त पैशांसाठी आले, एकदा पैसे मिळाले की मी स्वतः घरातून निघून जाईल. दुसरीकडे मात्र रविराज प्रतिमा भयंकर चिडला असतो. तो तिला म्हणत असतो की तू घरात घेतलेस तिला, तूच तिला बाहेर जायला सांग. मात्र प्रतिमा तिला त्याला समजून सांगते की ती आपली मुलगी आहे आणि उद्या मी घराबाहेर काढल्यानंतर जर तिने काही स्वतःशी बरं वाईट केलं तर मग आपल्याला किती वाईट वाटेल. मग मात्र रविराज म्हणतो ठीक आहे, जेवढं घर माझं तेवढं घर तुझं आहे, मी काही माझी मतं तुझ्यावर लादत नाही, तुला हवं जे ते कर, मात्र हिच्यामुळे तुला किंवा घरच्यातल्या कुणाला त्रास झाला तर मी खपवून घेणार नाही, असं म्हणत तिथून तो निघून जातो. आणि पुढे आपण बघतो की अर्जुन आणि सायली घरामध्ये येतात आणि सुमन ह्या दोघांना सगळं सांगते घरामध्ये आत्ता काय काय झालं ते. मात्र सायली या दोघांना वरून येते की प्र-, प्रिया खूप खतरनाक मुलगी आहे, तुमच्या गोळ्या पण आधी तिने बदलल्या होत्या, तिच्यापासून सावध राहा. मी तिला तुम्हाला घरात ठेवायचं की नाही सांगू शकत नाही, तो तुमचा निर्णय पूर्णपणे तुमचाच आहे, पण तरीही तुम्हाला सांगते तिच्यापासून सावध राहा. दुसरीकडे मात्र अर्जुन रविराजला भेटायला त्या रूममध्ये येतो. रविराज तो म्हणतो की तन्वी घरात आली मला कळालं. मात्र रविराज म्हणतो कोणाबद्दल बोलतो तू, मला काही कळत नाही. म्हणजे रविराजने तिचं नाव घेणं सुद्धा आता सोडलंय. तो म्हणतो मला त्या मुलीचं नाव पण घ्यायचं नाही आहे, पण तू इथं का आलास, तू कुठल्या तरी स्पेशल कारण असेल म्हणून तू आला असेल. मग अर्जुन सांगतो की मधुभाऊ कोमात जायच्या अगोदर मला सांगून गेलेत की सायलीच्या एवढे जिवंत आहेत, मग रविराज म्हणतो, तुला त्यांचं नाव, गाव, पत्त्यावर काही माहिती आहे का? मग अर्जुन म्हणतो, मला काही ठाऊक नाही, फक्त मला एवढंच माहिती आहे की मधुभाऊंना प्रत्येक मुलाचं किंवा प्रत्येक माणसाचं एक गाठोडं करायची सवय होती आणि मी आश्रमात जाऊन गाठोडं सगळी चेक केलीत, तिथे प्रिया आणि सायलीचे गाठोडं नाही आहेत. मला घरी मात्र प्रियाचं गाठोडं सापडलंय, मात्र सायलीचे गाठोडं कुठेही सापडत नाही आहेत आणि मला ते इथे तन्वीच्या रूममध्ये शोधायचं आहे, तुझी हरकत नसेल तर. आणि दोघे बोलत असताना मात्र बाहेरनं काहीतरी फुटल्याचा आवाज येतो, म्हणजे कोणीतरी त्यांचं बोलणं ऐकत असतं. आता नागराज आहे की प्रिया आहे हे पुढच्या भागात आपल्याला कळेलच. तोपर्यंत सीन शिफ्ट होतो जेलमध्ये, जिथे आपण काल बघितलं की साक्षीने स्वतःच्या हातावर <clears throat> जिथे काल आपण बघितलं की साक्षीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असतो आणि त्यामुळे महिपत तिला इथे येऊन समजून सांगायचा प्रयत्न करतो. मात्र साक्षी म्हणते, प्रिया अत्यंत हुशारीने आपल्या नाकावर टिचून बाहेर पडली आणि स्वतःला हवं तसं आयुष्य जगते आणि मी मात्र खितपत इथे पडले, मलाही माहीत नाही की मी इथून कधी बाहेर पडेल ते, इतकी ती निराश झाली असते. मात्र महिपत तिला धीर द्यायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणतो की वकिलांनी सांगितलं की लवकरात लवकर तुला ते बाहेर काढतील. मात्र साक्षी म्हणते, हे वाक्य मी गेले कित्येक दिवस ऐकते आणि माझी आता आशा संपली आहे, असं म्हणत ती निराशवादी बोलत असते. आणि मित्रांनो, इथे आजचा हा भाग संपतोय. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आता बघूया आता अर्जुन सायलीचं गाठोडं शोधण्यासाठी आणखी काय काय प्रयत्न करतो ते. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.